नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा जो विषय आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि बारावा हप्ता जून महिन्याचा. तर तुम्हाला सर्वांना टेन्शन आलेलं आहे की जून महिन्याच्या हप्त्याचं वितरण मध्येच बंद का झालं. बऱ्याच महिलांच्या कमेंट आलेल्या आहेत. काल रविवार होता, सुट्टी होती, सर्वांना माहिती आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की रविवारी सुद्धा वितरण होतं, कारण मागच्या असं हप्ते जे आपले आलेले आहेत मागच्या महिन्यापासून पर्यंत ते सुट्टी असेल तरी हप्ता आपल्याला आलेला आहे. त्यात सव्वीस जानेवारीला सुट्टी होती तरी सुद्धा आपल्याला हा हप्ता आलेला आहे, बरोबर. पण काल हप्ता न येण्याचं काय कारण आहे त्याची मी माहिती घेतलेली आहे आणि त्या माहितीच्या आधारावरच आज आपला हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी शेअर करत आहे. कारण बऱ्याच महिलांना टेन्शन आलेलं आहे. व्हॉट्सअपला माझ्या मेसेज आहेत, पर्सनलला आपल्या ग्रुपमध्ये मेसेज आहेत, पर्सनलला फोन आहेत, त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा भरपूर मेसेज आलेले आहेत. या ठिकाणी सगळ्यात अगोदर एक गोष्ट सांगणार आहे तुम्हाला की जर तुम्ही पात्र आहात तर तुम्हाला आज उद्या ह्या दोन दिवसामध्ये हे वितरण होणार आहे, तुम्हाला ते पैसे मिळणार आहेत पंधराशे रुपये, काळजी करू नका. आता पुढे जाऊन तुम्हाला मी जी सांगणार आहे की काल रविवार होता, काल सहा तारीख होतं, मग हे अचानक वितरण का बंद झालं? कारण शनिवारी वितरण झालं आणि शनिवारी माझ्या माहितीप्रमाणे जी माहिती मला मिळालेली आहे त्याच्यामध्ये ती माहिती अशी आहे की शनिवारी बऱ्याच जिल्ह्यामध्ये वितरण झालं, पण ते वितरण फक्त दुपारपर्यंतच झालेलं आहे. दुपारच्या नंतर हे वितरण बंद पडलं होतं, कारण थोडा सर्व्हरचा प्रॉब्लेम, dbt चा प्रॉब्लेम झाला होता. सरकारकडून जी बँकेला dbt केली जाते ना, तर बँकेच्याही आणि सरकारच्याही दोन्ही dbt ला प्रॉब्लेम आलेला होता, त्यामुळे हे वितरण शनिवारी दुपारच्या नंतर हे वितरण थांबलेलं होतं. सरकारने खूप प्रयत्न केले. मी नेहमी सांगत असते की mahayuti Sarkarने एकदा निधी मंजूर केला म्हणजे ते बरोबर तुमच्या खात्यामध्ये ते पंधराशे रुपये देणार आहेत, पात्र असून सुद्धा. पण काल तुमच्या एवढ्या कमेंट आल्या होत्या ना की मी सुद्धा टेन्शनमध्ये होते काल, मलाही समजत नव्हतं, कारण माझ्याकडेही ऑफिशियली काही माहिती नव्हती की अचानक वितरण का बंद झालं. पण ज्याच्यावर त्याच्यावर जेव्हा मी माहिती घेतली तेव्हा असं लक्षात आलेलं आहे, काल समजलेलं आहे मला काल की हे वितरण फक्त dbt ला प्रॉब्लेम आल्यामुळे बंद झालं होतं आणि म्हणून ते त्यांनी तिकडनं dbt लावली होती. तुम्हाला माहिती असेलच की dbt म्हणजे काय, तर तुम्ही तुमच्या अकाउंटची बँकेत जाऊन dbt करायची आहे आणि सरकार पण तुमच्या अकाउंटला dbt करतं, बरोबर आहे ना. आता ह्याच्यामध्ये एका एक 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 महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे सरकार किंवा Bank हे पाठवत नाही, ती ट्रान्सफर करत नाही. कमीत कमी पन्नास लाख, चाळीस लाख, ऐंशी लाख, एक कोटी एका दिवसाला हे एवढं वितरण आपल्या सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या अकाउंटमध्ये होते. अशा पद्धतीने चार दिवस, तीन दिवस, चार दिवस हे वितरण होतं, म्हणजे किती टप्प्याटप्प्याने हे वितरण होतं प्रत्येक जिल्ह्यामध्ये, बरोबर ना. तर त्या दिवशी सुद्धा साधारण माझ्या माहितीप्रमाणे ऐंशी लाख ऐंशी लाख ते एक कोटीच्या आसपास हे वितरण होणार होतं, कधी शनिवारी. पण ते तेवढं झालं नाही.
dbt ला प्रॉब्लेम आल्यामुळे हे वितरण शनिवारी दुपारनंतर थांबलं. त्याचबरोबर कालही वितरण होणार होतं. का सरकार काय करतं, एका क्षणाला म्हणजे समजा सरकारने त्या तिक तिकडनं बटन दाबलं की कमीत कमी ऐंशी लाख महिलांच्या अकाउंटला हे पेमेंट जे आहे पंधराशे रुपये प्रमाणे जेवढ्याही पात्र महिला आहेत त्यांच्या खात्यामध्ये एकाच दिवशी वितरण होतं. जवळपास ऐंशी लाख ते एक कोटीच्या आसपास, बरोबर, ऐंशी लाख ते एक कोटीच्या आसपास हे वितरण त्या महिलांच्या अकाउंटमध्ये एकाच दिवसाला होत असतं. तर शनिवारी एवढं वितरण होणार होतं पण तेवढं झालं नाही, कारण थोडासा dbt ला प्रॉब्लेम आलेला आहे. आता काल वितरण बंद होतं कारण सरकारने खूप प्रयत्न केला. बऱ्याच महिलांच्या खात्यामध्ये एक रुपया आलेला आहे. तुम्हाला एक रुपया आला आहे का? फक्त मी एकच रुपयाचं सांगतेय बरं का, बाकी दुसरे किती आले त्याच्याशी मला घेणं नाही. मी एक रुपयाचं सांगत आहे. ज्या महिलांना काल एक रुपया आलेला आहे रविवारी किंवा शनिवारी सुद्धा दुपारच्या नंतर ज्यांना एक रुपया आला असेल त्यांना सरकारने पैसे ट्रान्सफर करायचे खूप प्रयत्न केले, पंधराशे रुपये पण होत नव्हते. मग सरकारने काय केलं, म्हणले हे dbt कसं काय अचानक बंद पडलं, म्हणून सरकारने ट्रायल म्हणून एक रुपया ट्रान्सफर केला तुमच्या अकाउंटला. तर काही महिलांच्या अकाउंटमध्ये तो एक रुपया गेला, पण काही महिलांचं अकाउंट हे इन dbt ला इनॲक्टिव्ह झालेलं होतं. त्यामुळं हे जे पैसे आहेत पंधराशे रुपये ते तुमच्या अकाउंटमध्ये आलेले नाहीत आणि तुमच्याकडे पैसे पंधराशे रुपये ट्रान्सफर होत नव्हते म्हणून सरकारने हे जे पंधरा पंधराशे रुपये तुम्हाला द्यायचे आहेत ते काल दिलेले नाहीत. म्हणजेच ह्या योजनेच्या अंतर्गत जो काल तुम्हाला हप्ता येणार होता किंवा काल रविवारी सहा तारखेला वितरण होणार होतं ते झालं नाही. ह्याच्यात दुसरा मुद्दा असा आहे की काल रविवार होता, सुट्टी पण आली ना, त्यामुळं सर काही होऊ शकत नाही. हे कशामुळं, कारण एकदा dbt लावलं ना की बटन दाबलं की तुमच्या अकाउंटला ते ऑटो ऑटोमॅटिक पूर्ण प्रोसेस होते आणि चार पाच दिवस हे वितरण होतं. त्यामुळं इथं प्रत्येक व्यक्ती बसून तिथं तुमच्या अकाउंटला पैसे टाकत नाही, हे एवढं लक्षात घ्या. dbt लावली की तुमच्या अकाउंटला डायरेक्ट बटन दाबलं ना की डायरेक्ट तुमच्या अकाउंटला हे पैसे चार पाच दिवस टप्प्याटप्प्याने वितरण होत असतं. पण तसं झालं नाही, कारण काल सुट्टी असल्यामुळं पण हे काम पुढे सरकू शकलं नाही. त्यामुळे शेवटी सरकारने पूर्ण हे वितरणच थांबवलं, कारण पैसे येतच नव्हते ना तुमच्या अकाउंटला, मग वितरण चालू ठेवून तर काय करणार. त्यामुळे हे पूर्ण वितरण काल बंद केलं होतं. अशी माहिती आहे की आज वितरण चालू होणार आहे. फक्त आज म्हणजे आज सोमवार आहे सहा तारीख. आता आज सोमवारी सहा तारखेला किती वाजता वितरण चालू होतं ते मी सुद्धा वाट पाहतच आहे, किती वाजता वितरण चालू होतं, कारण जो काही टेक्निकली प्रॉब्लेम आलेला आहे dbt चा तो सॉल्व्ह झाला की लगेच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत. आता हे सकाळी होऊ शकतं, दहाच्या नंतरही होऊ शकतं, दुपारीही होऊ शकतं किंवा संध्याकाळीही वितरण चालू होऊ शकतं. आता ह्या आज सोमवारी किती वाजता वितरण चालू होतं ते पाहू आपण. पण या ठिकाणी सांगण्याचा विषय हा एकच आहे की जरी तुम्हाला हप्ता आला नसेल पात्र असूनही, तर आज होईल उद्या होईल हे वितरण पूर्ण होणार आहे आणि परत वितरण चालू सुद्धा होणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. अशाच महिलांपर्यंत आपला हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर शेअर करा, कारण महाराष्ट्रातील सर्वच महिलांना म्हणजे पात्र महिलांना खूप टेन्शन आलेलं आहे. मला तुम्ही कमेंट केलात आणि त्याच्यामुळे मलाही काल खूपच टेन्शन आलं, म्हणलं अचानक वितरण कसं काय बंद झालं.
जेव्हा माहिती घेतली सविस्तर त्या त्यावेळेस मला ही सर्व माहिती मिळाली, पण मी काल बोलले नाही, आज व्हिडिओ शेअर केलाय. जर तुम्हाला हा आपला व्हिडिओ आवडला असेल, माझी माहिती तुम्हाला चांगली वाटत असेल तर नक्कीच इतर महिलांपर्यंत सुद्धा आपले हे व्हिडिओ शेअर करू शकता. तुम्हाला वाटत असेल तर सबस्क्राईब करू शकता, लाईक सुद्धा करू शकता, ह्याला एकही रुपया लागत नाही. चला तर मग परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. आणि वितरण चालू झाल्यावर आपण लाईव्ह घेणारच आहोत, काळजी करू नका, माझं लक्ष आहे. ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची होती म्हणून आता हा व्हिडिओ शेअर केलाय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.